आणि ब्रेकनंतर बातमी आहे मालेगावातनं. अतिशय धक्कादायक अशी घटना मालेगावमध्ये घडलेली होती, कारण डोंगराळे भागामध्ये अगदी साडेतीन वर्षाच्या चिमुकलीवर आधी अत्याचार आणि त्यानंतर नराधमानं तिची हत्या केलेली होती आणि त्यानंतर प्रचंड असा संताप सध्या मालेगावामध्ये पाहायला मिळतोय. आज सकाळपासून मोठ्या प्रमाणात बंदची हाक देण्यात आलेली होती, मालेगाव बंद ठेवण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आज कोर्टातल्या सुनावणी वेळेला जोरदार अशा पद्धतीनं घोषणाबाजी करण्यात आली. इतकंच नव्हे तर सर्व पक्षांनी एकत्रित येत या संपूर्ण घटनेचा निषेध नोंदवला. मात्र कोर्टामध्ये जाण्याचा प्रयत्न आणि न्यायालयात शिरण्याचा प्रयत्न काही तरुणांकडून करण्यात आला. यावेळेला हा कोर्टात घुसण्याचा आंदोलकांचा प्रयत्न मात्र पोलिसांना हाणून पाडावा लागला. ही थेट दृश्य आपण बघतोय, कोर्टाच्या मुख्य द्वारापाशी सगळेजण आलेले होते आणि आत घुसण्याचा त्यांचा प्रयत्न होता. यावेळेला समजून सांगण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला, मात्र हे इथे उपस्थित असणारे आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. तरुणांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत होती आणि यावेळेला मात्र या सर्वांना पोलिसांना पांगवावं लागलं. आधी नरमाईची भूमिका आणि त्यानंतर मात्र बळाचा वापर करत या सगळ्यांना इथून लोटावं लागलं, दूर करावं लागलं. त्यानंतर अगदी या संपूर्ण कोर्टाच्या दरवाजापाशी सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली होती. मालेगावच्या डोंगराळेत अल्पवयीन चिमुकलीवर झालेल्या अत्याचार आणि हत्येच्या निषेधार्थ मालेगावात आंदोलन करण्यात आलं. या घटनेनं मालेगावसह जिल्हाभरात तीव्र संतापाची लाट पसरलेली आहे. सर्व पक्षीय कार्यकर्ते, सामाजिक संघटना, तरुण महिला यांची लक्षणीय अशी संख्या यावेळेला पाहायला मिळाली. तर मंत्री दादा भुसे देखील मोर्चामध्ये सहभागी झाले होते. संशयित आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी संतप्त प्रतिक्रिया मोर्चेकरी देत आहेत. अधिक माहिती घेणार आहोत, निलेश वाघ आपल्या सोबत आहेत. निलेश, सध्याच्या काय काय घडामोडी घडतायत, कारण एकीकडे आंदोलक संतप्त झालेले होते, या सगळ्यांना दूर लोटण्यात आलेलं आहे. आत्ताची काय अपडेट?
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर डोंगराळ येथील जी घटना घडली होती त्या घटनेच्या निषेधार्थ आज मालेगावमध्ये संतप्त असा मोर्चा जो आहे तो या ठिकाणी काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये महिला असेल, तरुण असतील आणि सर्व विविध पक्ष संघटनांचे कार्यकर्ते ते देखील सहभागी झाले होते. आणि मोर्चा अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय इथं आला असता या ठिकाणी मोर्चाची सांगता झाल्यानंतर जे आंदोलक होते ते संतप्त झाले आणि त्यांनी कोर्टाच्या दिशेने धाव घेतली आणि कोर्टात घुसण्याचा देखील या ठिकाणी मोठा प्रयत्न झाला. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली, मात्र पोलिसांच्या वतीने हा प्रयत्न जो तो हाणून पाडण्यात आला. या मोर्चेकऱ्यांनी जे ते हटवण्याचा प्रयत्न केला, मात्र मोर्चेकरी त्यांच्या भूमिकेवर ठाम होते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली. आरोपीला फाशी द्या, फास्ट ट्रॅक कोर्टात हा गुन्हा सुरू ठेवावा आणि त्याला कठोर असं शासन करावं अशी आग्रही मागणी जी या मोर्चेकऱ्यांच्या वतीने करण्यात आली होती. या त्याचवेळी पोलीस आणि मोर्चेकऱ्यांमध्ये काहीशी बाचाबाची झाल्याने मोठ्या प्रमाणात तणाव जो तो या ठिकाणी पाहायला मिळाला. मोठा जमाव जो तो मालेगावच्या न्यायालयाच्या दोन्ही बाजूनी आपल्याला पाहायला मिळाला आणि संतप्त प्रतिक्रिया जी ती या ठिकाणी उमटत होती.
आणि मोर्चेकऱ्यांमध्ये या ठिकाणी संघर्ष देखील होताना या ठिकाणी दिसतोय. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद निलेश या संपूर्ण माहितीसाठी. तर या घटनेनं मालेगावसह संपूर्ण राज्य हादरलेलं आहे आणि आता फाशीच्या शिक्षेचीच मागणी जोर धरतीये.